शनिवार दिनांक एकोणावीस नोव्हेंबर रोजी सह्याद्री युवा मंच सिन्नर आणि सिन्नर तालुका क्रीडा शिक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने सिन्नर गौरव येथील सह्याद्री क्रीडा प्रबोधिनी येथील हॉलमध्ये भव्य सिन्नर तालुका शालेय कुस्ती स्पर्धा सन दोन हजार बावीस तेवीस मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. यावेळी मुले व मुलींनी या स्पर्धांमध्ये मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यातील निवडक स्पर्धकांची जिल्हास्तरीय स्पर्धांसाठी निवड करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन युवा नेते माजी नगरसेवक मनोज भगत तसेच माजी उपनगराध्यक्ष शैलेश नाईक व सामाजिक कार्यकर्ते अनिल सरवार तसेच क्रीडा शिक्षक संघटनेचे अध्यक्ष श्री किरण मिठे सर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रमुख उप उपस्थिती म्हणून सह्याद्री युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष उदयभाऊ सांगळे तसेच वाजे विद्यालयाचे मुख्याध्यापक वारुंगसे सर, दळवी सर, भिकुसा विद्यालयाचे मुख्याध्यापक जगदाळे सर, शिवछत्रपती पुरस्कार विजेते साहेबराव पाटील, क्रीडा शिक्षक ज्ञानेश्वर नवले, रामनाथ जाधव, एम के वाघ, कराड सर, काळे सर तसेच तालुक्यातील सर्व क्रीडा शिक्षक यांच्या उपस्थितीत क्रीडा स्पर्धांना सुरुवात करण्यात आली. यावेळी सूत्रसंचालन किरण मिठे सर यांनी केले तर आभार नवले सर यांनी मानले. मुलींचे कुस्ती सामने हे माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतलताई सांगळे यांच्या हस्ते लावण्यात आले, तर मुलांचे कुस्ती सामने पुंजाबाबा आव्हाड, तात्या भिलारे, राजू पोमनर, मोहन लहाने, बाळू बिन्नर, वाल्मिक हांडोरे, कैलास उगले, रामदास कांदळकर, श्याम कासार, दत्ता कळसकर, सुनील येवलेकर, अशोक सोनवणे आदी पैलवानांच्या हस्ते लावण्यात आली. यांसह क्रीडा प्रबोधिनीतील भावेश कांदळकर, संकेत निगळ, पवन सूर्यवंशी, शिवराज मोरे, संकेत झोमन आदी कुस्तीवीर उपस्थित होते. अशोक शेळके, शशी कालेकर, मनोज महात्मे, राजेश भाबड, नवनाथ घुगे, विजय गीते, नितीन उगले, शुभम घुगे, यतीन भाबड, अविनाश दराडे, विशाल पालवे, संकेत आव्हाड, बळी कापडी, संदीप आडके, आदित्य वाजे यांसह बहुसंख्य जन उपस्थित होते. यात निवड झालेले कुस्तीवीर हे जिल्हास्तरीय स्पर्धांसाठी पात्र होतील असे जाहीर करण्यात आले. एस एन न्यूज साठी रोहन भावसार.
या ठिकाणी या ठिकाणी सिन्नर तालुका शालेय कुस्ती स्पर्धा संपन्न होत आहेत. उदयभाऊ सांगळे या ठिकाणी या स्पर्धेचं त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. यानंतर जे स्पर्धक निवडून येतील ते भगूर येथे होणाऱ्या जिल्हा चाचणी जिल्हा कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित राहतील आणि या तालुक्याचं नाव महाराष्ट्रात गाजवावं असं मी आपल्याला आवाहन करतो. तसंच उदयभाऊ सांगळे यांनी सिन्नर तालुका तालीम संघाच्या कुस्ती स्पर्धा याच ठिकाणी सत्तावीस तारखेला घेतलेल्या आहेत. तसेच जिल्हा तालीम संघाच्या केसरी स्पर्धा ही उदयभाऊ सांगळे यांनी आडवा फाटा या ठिकाणी तीन व चार डिसेंबरला घेणार आहे. चार डिसेंबरला कुस्ती स्पर्धा आहे आणि तीन डिसेंबरला वजन आहेत. तसेच सर्व पैलवानांनी वेळेवर वजनासाठी उपस्थित राहावं आणि कुस्ती स्पर्धा सकाळी आठ वाजता सुरू होईल. कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन माननीय राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते होईल आणि प्रमुख पाहुणे उदयभाऊ सांगळे, गोरखनाथ बलकवडे, प्रवीण पाळदे, दीपक जुंद्रे, मधुकर वाघ, उत्तम दळवी असे सर्व मान्यवर या ठिकाणी प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत आणि सर्वांनी उपस्थित राहावं असं मी आपल्या नाशिक जिल्हा तालीम संघाचा महासचिव म्हणून मी आपल्याला आवाहन करतो.
तालुका क्रीडा शिक्षक संघटना तसेच सह्याद्री युवा मंच यांच्या वतीने आज सिन्नर तालुका शालेय कुस्ती स्पर्धा आज या सह्याद्री क्रीडा प्रबोधिनी या ठिकाणी संपन्न होत आहे. अतिशय उत्कृष्ट असं नियोजन या ठिकाणी आमचे सन्माननीय मार्गदर्शक आदरणीय उदयभाऊ सांगळे व त्यांच्या सर्व टीमने अतिशय छान प्रकारे या ठिकाणी या स्पर्धा संपन्न केल्या. मी आमच्या सिन्नर तालुका क्रीडा शिक्षक संघटनेच्या वतीने मी त्यांचे हार्दिक आभार मानतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तालुका क्रीडा शिक्षक संघटना आणि सह्याद्री युवा मंच सिन्नर तालुका तालीम संघ यांच्या वतीने आज तालुका विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या कुस्ती स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या कुस्ती चाचणी स्पर्धेतून या पुढच्या जिल्हास्तरीय तसेच राज्यस्तरीय स्पर्धेसाठी यातून निवड त्या ठिकाणी होणार आहे. आमचे सहकारी उत्तम भाऊ असेल, पाळदे असतील, किरणजी मिटे सर असेल आणि सर्व क्रीडा शिक्षक नवले सर असतील, आमचे वाघ सर आहे, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज ह्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न झालेल्या आहे. जवळजवळ दोनशे मुला मुलींनी यामध्ये तालुक्यातील सहभाग घेतलेला आहे आणि एक चांगला खेळ या निमित्ताने पाहायला मिळाला. निश्चितच यामधून भविष्यातले जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, देश पातळीवरचे खेळाडू या स्पर्धांमधून घडणार आहे. सर्वांचं सहकार्य याच्यामध्ये लाभलंय. येणाऱ्या काळात जसं आता उत्तम भाऊंनी सांगितलं की तीन आणि चार तारखेला देखील आपल्या सिन्नरमध्ये या ठिकाणी स्पर्धा आहे, त्यासाठी देखील आपण सगळ्यांनी सहभाग या ठिकाणी नोंदवावा, सगळ्यांनी सहकार्य करावं अशी या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. सर्व खेळाडूंचे या ठिकाणी स्वागत करतो आणि सर्व पंचमंडळ सर्वांनी यामध्ये जे काही मार्गदर्शन केलंय त्यांचेही आभार मानतो. धन्यवाद.